नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यामधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये मागील वर्षी सोयाबीन व कापूस या पिकांची अतिवृष्टी, अवकाळी पाऊस व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे अतोनात नुकसान झाले होते व त्यानंतर शेतकऱ्यांच्या पदरामध्ये पडलेल्या थोड्याफार पिकाला देखील कमी भाव मिळत असल्यामुळे शेतकरी नाराज झाला होता व याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने मागील पावसाळी अधिवेशनामध्ये राज्यामधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याचे जाहीर केले होते. त्यानुसार आता 4000 कोटीपेक्षा अधिक रुपयांची राज्य सरकारने तरतूद केली असून या मदतीचे शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये तात्काळ वितरण करण्यामध्ये येणार असल्याचे राज्य सरकारने आज जाहीर केले आहे व तशा प्रकारचा शासन निर्णय देखील आज निर्गमित करण्यामध्ये आला आहे. तर मग या अनुदानासाठी कोणते शेतकरी पात्र असतील व त्यांच्या बँक खात्यामध्ये या अनुदानाचे कधीपर्यंत वितरण करण्यामध्ये येईल याबद्दल कृषी मंत्री व कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी काय माहिती जाहीर केली आहे, चला तर मग आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, आजच्या अपडेटची हेडलाईन अशा प्रकारची आहे की सोयाबीन कापसासाठी हेक्टरी 5000 रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. सरकारकडून एकूण 4194 कोटी रुपयांची तरतूद करण्यामध्ये आली असून 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये या मदतीचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की राज्य सरकारने सोमवारी एक आदेश काढून 2023च्या खरीप हंगामामधील कापूस सोयाबीनचे भाव पडल्याने शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी 5000 रुपयांची आर्थिक मदत देण्यामध्ये येणार आहे. ही मदत 2 हेक्टर क्षेत्रापर्यंत देण्यामध्ये येईल, म्हणजे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 10,000 रुपयांची मदत या अंतर्गत देण्यामध्ये येईल. एकूण 4194 कोटी 68 लाख रुपयांची मदत जाहीर करण्यामध्ये आली आहे. त्यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 1548 कोटी 34 लाख रुपयांची, तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2646 कोटी 34 लाख रुपयांची मदत देण्यामध्ये येणार आहे. तसेच 2 हेक्टर व त्यापेक्षा कमी शेतजमिनीवरील कापूस सोयाबीनचे बाजार मूल्य पडल्यामुळे नुकसान झालेले असेल तर सरसकट 1000 रुपये मदत देण्यामध्ये येणार आहे. तर मग या अनुदानासाठी कोणते शेतकरी पात्र असतील? तर राज्यामधील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी 2023च्या खरीप हंगामात ई पीक पाणी ॲपद्वारे किंवा पोर्टलद्वारे लागवडीची नोंदणी केली होती, असे नोंदणी करत शेतकरी या अर्थसहाय्यासाठी पात्र ठरणार आहेत. तसेच महत्त्वाचे म्हणजे ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार अर्थसहाय्य देण्यामध्ये येणार आहे. मदतीची रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्यामध्ये येईल. मागील वर्षीच्या खरीप हंगामात आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि अन्य कारणामुळे कापूस व सोयाबीनचे दर घसरले होते आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसला होता आणि यामुळेच आता या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हेक्टरी 5000 रुपयांची आर्थिक मदत देण्यामध्ये येणार आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.